छत्रपती शिवाजी महाराज की.
एक्सक्यूज मी, तुम्ही खूप भारी दिसताय, आम्ही तुमचे फोटो काढू शकतो का? तसं मला हा शूट करणार आहे रँडमली आता पोरींचा छायाचित्रीकरण करायला. आणि आमचा तो सोहम ब्लॉगर पण येणार होता, पण अजूनपर्यंत आम्हाला सोहम ब्लॉगर भेटला नाही. नजर मारतोय ना, कोणतरी भेटूत एकदम भारीवाली. पण हा कुर्त्यावर कोण कोण घालतं टोपी? मी तुम्हाला ना सेंड करतो जे पोस्ट करायचे ते फोटो एडिट वगैरे करून. आणि मला पण फायर शो बघायचा आणि मला पण ती अशीवाली व्हिडिओ काढायची आहे. आणि तेव्हा तुम्हाला दिसणार बॅकग्राऊंडला बॉम्ब. आणि माझा झाला लेंगा टाईट, तर मी बसलोय वन साईड. <laughs> हे भैया मग जुळलं रे. तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सो गाईस, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित व्लॉगमध्ये. आणि आज आहे दिवाळी पहाट आणि सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही दिवाळी पहाट बनवण्यासाठी आलो आहे आणि तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये आम्ही काय काय केलं आहे सकाळ सकाळी येऊन. बघा, तो आज मी हा कुर्ता घातला आहे आणि ह्यानी हा आणि ह्याचं कॅरेक्टर आज आहे रँडम मुलींचे फोटो बिटो काढतोय आणि फुल फोन लावून पोरी बिरी बोलतोय. बघ रे फ्रेम बघ, समोरच्या फ्रंटमध्ये फ्रेम बघ रे, हवा दिसतंय का नाही?
छावा नाही दिसत, काळा दिसतोय.
हा आता गोरा येईल बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी भारत माता की, भारत माता की
जय शिवाजी. जय.
सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
गाडीचा मालक आणि ऑनर.
बॅग घेऊ की कॅमेरा घेऊ?
हा फक्त कॅमेरा घे रे, बॅग घेऊन काय करणार बाबा? कॅमेरामध्ये दिसेल पण ना, कॅमेरा दिसेल पण ना. आणि हा आता करणार आहे रँडमली शूट, म्हणजे जे बोलतात ना एक्सक्यूज मी, तुम्ही खूप भारी दिसताय, आम्ही तुमचे फोटो काढू शकतो का? तसं मला हा शूट करणार आहे रँडमली आता पोरींचा.
आणि हां असंच. आणि काय बोलू तुम्हाला, खूप रश आहे आतमध्ये, खूप रश म्हणजे एवढी रश आहे की चालायला जागा ना, माणूस पडतील पण ती रश संपत नाही, एवढं आहे क्राऊड आहे खूप. आणि आता आम्ही त्या क्राऊडमध्ये चाललो आहे छायाचित्रीकरण करायला. बरोबर बोलला ना शब्द, बरोबर ना? हां. आणि हा ह्याचा किट प्रॉपरली ह्याने 85 लावली आहे, 50 mm लावली आहे. आणि अशाच प्रकारे हा आता करणार रँडम पोरींचे शूट. सो बघूयात काय काय करतो भावाचा व्हिडिओ पण घेऊ आपण व्लॉगमध्ये. विषय आहे का ना भावा, तुझी रील्स तर बनली पाहिजे भावा, हे लवकर.
माहिती गर्दी तर आहे. ऑन या साईडला का, या साईडला ये, गडगरीच्या इकडे ये, म्हणजे अपोजिट नाही, सरळ मारून ये. कुठला आपला.
ह्याने कोणता तरी मैत्रिणीला बोलवलं शूट करण्यासाठी आणि ती आता आम्हाला या गर्दीमध्ये दिसत नाही कुठे. आणि आम्ही उभे आहे त्या ठाणा ब्रिजला, बघू शकता तुम्ही. आणि आमचा तो सोहम ब्लॉगर पण येणार होता, पण अजूनपर्यंत आम्हाला सोहम ब्लॉगर भेटला नाही. काय माहिती कुठे मरतोय, त्याला पण एकदा फोन लावायचा आहे. त्याला मेन्शन करणार या टायमाला मी. आपण म्हणजे तुम्हीच केला, मी नाही केलाय.
अरे पण क्लीन करायचं
मी फुकट, मी क्रॅकवाला झालो होतो पीसीमध्ये.
पण करणार कसं हे बघ.
विनायकने ना दोन एक जणींचे फोटो काढले विनायकने, विनायकच्या बहिणीचे, म्हणून मी तिची व्हिडिओ नाही काढली. हा कोणाला पकडेल तर मी याची एक व्हिडिओ काढेल. तर आता आम्ही फायनली पोचलो पुन्हा. कुठे पोचलो आपण? upvanlake ला. आणि इथे चालू आहे फुल, इथं पण फुल क्रेज आहे तलावपाणीसारखा. नवीन नवीन लोक, फोटोग्राफर आमचे आज कोणते तर कोणाला शोधतात ते काय माहिती. फुल फुल नजर मारतोय ना, कोणतरी भेटू दे एकदम भारीवाली. पण नसीब काय आहे तर नाहीये, एक पण नसीब नाहीये. कॉपीराईट लागेल पुढे जाऊन, आणि मग पुढे जाऊन कॉपीराईट लागण्याची खूप भीती आहे, पण आम्हाला नाही दाखवायचं एवढ्या क्लोजनी जाऊन, आम्हाला दाखवायचं नाहीये काय. पण हे बनवलं पाहिजे होतं या टायमाला, दिवाळीत झालं पाहिजे होतं. काय बोलतो बाबा, बनायचं बाकी आहे तू तर. मित्रांनो याला कमेंट करून सांगा, कुर्त्यावर कोण कोण घालतं टोपी, आणि ती पण ब्लॅकवाली टोपी. याला ऊन लागतंय, काय होतंय काय माहिती. बघ
एक मिनिट आता.
सगळेजण रँडम फोटोग्राफर आलेत आणि आज आमचा रँडम फोटोग्राफर बाय विनायक दासरी. कुठे कुठे चांगल्या चांगल्या पोरी बघायला फिरतो. विनायकने काढलेत एक रँडम पोरीचे फोटो, पण काय करणार, ती थोडी बिझी होती तर आम्ही दाखवू नाही शकलो तिला. आणि हा फुल खुश आहे, पोस्टसाठी फोटो भेटले. तिला बोललो की मी तुम्हाला ना सेंड करतो जे पोस्ट करायचे ते फोटो एडिट वगैरे करून, आणि मग तुम्ही मला चॉईस करून सांगा. ओके. आता ना प्रॉपर लेवलला ना खूप कंटाळा आला आणि झोप पण आली खूप सारी. आणि हा तरी पण मला भटकवतोय, का भटकवतोय काय माहिती, पण वाटतंय थोडाफार चांगलं वाटतंय भटकून. पण आता जाणार हा मला घरी घेऊन, जाणार ना भावा मला घरी घेऊन.
अजून टाइम आहे भरपूर.
आणि आम्हाला फायर शो बघायला पण जायचं आहे, घेऊन जातोय ना रे?
हा रात्री जाऊ.
अरे मी रात्री धाब्यावरच जायचा प्लॅन बनवला आहे, पण माझा लुक भारी दिसतोय, माझा लुक भारी दिसतो.
हा
पण हे घ्या चोमाला पण मग काय काय लॉजिक यायचं परत एकदा सांगा की त्यांनी कुर्तर टोपी घातली आहे, बाईचीच दाखवतोय मी का मी उलटा आहे बघ केवढा जिल्हा आहे.
तुझं लूज दिसतंय
आणि फुल मजा आहे ना. आणि मला पण फायर शो बघायचा आणि मला पण ती अशीवाली व्हिडिओ काढायची आहे.
फोटो.
हा फोटो विथ अशी व्हिडिओ नाही का रे. आणि बॅकग्राऊंडला झाडं दिसतात आहे तुम्हाला, आणि तेव्हा तुम्हाला दिसणार बॅकग्राऊंडला बॉम्ब माइंडनेस, ते खूप मोठे मोठे. ॲज युजली फायनली मी निघालोय विनायक सोबत.
आणि मेन जे शूट करायचं होतं ब्लॉग मध्ये टाकायचं होतं ते विसरला टाकायला भाऊ.
थोडा स्लो की मी सर्कल आला, आम्हाला कम्फर्टेबल होऊ दे भावा. प्रकारे विनायक सोबत मी निघालो आणि माझा झाला लेंगा टाईट, तर मी बसलोय वन साईड. <laughs> हे भैया मग जुळलं रे. <laughs> तर आणि मग इथून आता आम्ही निघालो. आता ना खूप झालं, दिवाळी पहाट होती, फुल प्रॉपरली एन्जॉय वगैरे सगळं केलं. आणि आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. म्हणजे
ते बोलला जे शूट करायचं होतं ते मिस केलं.
हा ते आता आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला, म्हणजे आमच्या घरी.
विनायकने पण चांगलं शूट केलं रँडम पोरींचं, ते म्हणजे रँडम क्लिक्स वगैरे केलेत, चांगले चांगले केलेत, असं नाही. एक लास्टला त्याला पोरगी भेटली, ती एकदम भारी होती, म्हणजे तिचं शूट एकदम भारी झाले मनासारखं.
आणि तेच मिस केलं, ते कॅप्चर करायचं राहिलं.
हां, आणि तिची व्हिडिओ काढताना मी मिस केलं आहे. तर अशाच प्रकारे ते बघूयात. मी तुम्हाला विनायकच्या IDची लिंक ठेवतो मी डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथे जाऊन त्याचे फोटो क्लिक्स बघू शकतात आणि त्याला तुम्ही घेऊ शकतात, म्हणजे बोलवू शकतात, <laughs> त्याला बोलवू शकता तुम्ही तुमच्या शूटसाठी.
फोटो दाखव. अच्छा गावा एवढी मोठी बनवली आणि आशा ती आशा.
कुठेतरी जेवायला, आणि त्या जेवणानंतर आमची वेळ येणार सुखाने झोपायची, बरोबर. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर आमचा आजचा व्लॉग जर आवडला असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट करायचे आहेत आणि सबस्क्राईब करायचे आहेत. सो लवकर लवकर तुम्ही असं सबस्क्राईब करा, म्हणजे मी लवकर लवकर व्लॉग टाकत जाईल, मला पण चांगलं वाटेल, तुम्हाला पण चांगलं वाटेल. तर अजून यापुढे काही न बोलता माझ्या मनातले दोन शब्द रडून रडून मी संपवतो. Good night, take care, sweet dream. Nashik Panvel Pune highway road लागलेला आहे आणि आम्ही पोचलेलो आमच्या दारात. तर चला, बाय बाय.